माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरी ग्वाल्हेरून परतला. त्याने पुन्हा बालाजी मंदिरात पूजा सुरू करावी त्याआधी काही दिवस स्वतःसाठी वेळ द्यावा असे कृष्णाजी पंतांना वाटले. त्यामुळे दोन चार दिवस विश्रांती घ्यावी असा सल्ला पंतांनी हरीला दिला. हरी हो म्हणाला. पण त्याचा स्वभाव पाहता त्याने विश्रांती कधी घ्यावी? सहज बाहेर जाऊन हरीने दोन दिवसातच नवीन सवंगडी जमवली. नगरच्या जवळ असलेल्या बद्दिसारोळा या गावाबद्दल त्याने ऐकलेले होते. तिथे असलेल्या रेणुका मातेच्या मंदिरात दर्शनाला जावे असे हरीच्या मनात आले. तसे त्याने सवंगड्यांना तयार केले. दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. सगळ्यांनी मिळून बद्दी सारोळ्याला जायचे असे ठरले. निघता निघता दुपार होऊन गेली. भोजन करून सगळेजण जायला निघाले. अंदाज मग तो कशाचाही असो चुकतो. तसा या पाच जणांचाही अंदाज चुकला. त्यांना वाटले आपण सारोळ्याला सायंकाळच्या आत पोहोचू आणि दर्शन घेऊन परत निघू. मात्र गप्पा मारताना कसा वेळ गेला ते समजलंच नाही. असं जाणवलं की अंतर अजून बाकी आहे आणि सायंकाळ होत आलेली आहे. नामदेव, श्रीरंग, बाळू, गजानन आणि हरी असे पाच जण चर्चा करू लागले. गजाभाऊ, आता काय करायचं? आपण पाय उचलायला वेळ लावत आहोत गप्पांच्या नादात, श्रीरंग म्हणाला. तसेच गजाभाऊ म्हणाले, त्यापेक्षा नामस्मरण केलं असतं ना वारकऱ्यांसारखं तर आपल्याला उशीरच झाला नसता. नामदेव त्यावर म्हणाला, आता चालूयात ना आपण, तेवढं अंतर अजून राहिलंय, आस्तमानच्या आत पोहोचायला पाहिजे, चला. खरे अशी पुष्टी जोडून हरीने झपाझप पावले उचलायला सुरुवात केली. सगळ्यांच्या लक्षात आलं की पुन्हा आपण गप्पा मारण्याच्या नादात रेंगाळतोय. हरीने जगदम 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 असे नामस्मरण सुरू केले. झप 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 चालत सगळेजण पुढे निघाले. सायंकाळ होत आली आणि त्याच वेळेला सगळेजण गावाच्या वेशीवर पोहोचले. वेशीच्या आत गेल्याबरोबर एका झाडाच्या पारावर सगळेजण विसावले. बाळू स्वतःचेच पाय चेपीत होता. गजाभाऊ आणि श्रीरंग पाय पसरून जरा दम खात बसले. नामदेव बसून गावाचे निरीक्षण करत होता. हरी मात्र डोळे मिटून पारावरील वडाच्या वृक्षाला शांत टेकून बसला. त्यांच्यात चर्चा सुरू झाली. श्रीरंग म्हणाला, त्रिंबक भट इथे राहतात असं ऐकलंय. त्यांच्या घराची चौकशी करून तिथेच विश्रांती घ्यावी आणि सकाळी दर्शन करावे असे मला वाटते. गजाभाऊ आणि बाळूने दुजोरा दिला. नामदेव म्हणाला, चालत अजून टेकडीवर मंदिरात जायचे म्हणजे जरा थकायला होईल, खूपच रात्र होईल. आज कृष्ण पक्षातली अष्टमी, त्यामुळे फारसा उजेड असेल असं वाटत नाही. त्यांचे बोलणे सुरू असताना एक गावकरी तिथे पारावर येऊन बसला. त्याच्याकडे फारसे लक्ष न देता यांची चर्चा सुरूच होती. बाळू म्हणाला, हरी, तुझं काय मत आहे? पाय पण दुखतायत. श्रीरंग म्हणाला, तसे जाऊयात ना त्रिंबक भट यांच्या घरी निवासाला. त्यावर हरी म्हणाला, हे बघा, आपण ठरवून आलो आहोत आई रेणुकेच्या दर्शनासाठी, मग मध्येच कशाला थांबायचे? अजून थोडा वेळ विश्रांती घेऊ इथे, मग सावकाश टेकडीवर जाऊ मंदिरात, तिथे जाऊ, परिसर पाहू, तिथेच राहू. थोडे पूजेचे आणि नैवेद्याचे आपण आणलेच आहे ना सोबत. ते ऐकून तिथे येऊन बसलेला तो गावकरी अचानक बोलायला लागला, अरे पोरांनो, लई जनावर आणि भूत पिशाच बी राहत्यात त्या टेकडीवर.
नामदेव आणि बाळू जरा जास्त बिचकले ऐकून. हरी शांतपणे त्यांना विचारता झाला, का हो, तुम्ही पाहिलंय का पिशाच्च? त्यावर तो गावकरी तावा तावाने म्हणाला, म्हणजे पाहायला कशा पायी पाहिजे? रातच्याला तिथं जाऊन झपाटलेली लय माणसं पाहिलीत म्या. का रे म्हातबा, बरोबर ना? अचानक तिथे आलेल्या दुसऱ्या गावकऱ्याची साक्ष काढत तो पहिला म्हणाला. म्हातबाच्या मुद्दा लक्षात आला, त्याबरोबर तोही बोलू लागला, अरे त्या गावळ्याच्या एक्याला नव्हतं का धरलं? हा, लई भक्ताला दाखवलं पा तेव्हा, दवा पाणी बी केलं पण काय बी उपयोग नाही झाला. सहा महिन्यात गेला त्यो. हा, लई आरडत होता जाताना. त्याच्या या सांगण्याने सर्वच जण धास्तावले. श्रीरंग हरीला म्हणाला, हरी, आपण कशाला विषाची परीक्षा बघायची, जाऊयात ना उद्या सकाळी दर्शनाला. त्यावर हरी शांतपणे म्हणाला, विषाची नाही, अमृताची, अमृतत्वाची. साक्षात अंबाबाई आहे जर वरती, तर तिच्या सान्निध्यात कोण मानव आणि कोण पिशाच्च? अरे तिच्या दर्शनाला जाणार म्हटल्यावर काय बिषाद आहे त्या पिशाच्याची. आपल्याला कोणीही त्रास देणार नाहीत, चला निघूया. हरी सामान उचलत निघाला. कोणीही जागचे हालेना. मागे वळून न पाहता हरीने सांगितले, ठीक आहे, भटांकडे राहून सकाळी या सगळे, मी निघालो. हरीचा निश्चय पाहून सर्वजण एकदम काळजीपोटी हरी असे म्हणाले. ठामपणे निघालेल्या हरीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सर्वजण बसले होते. म्हातबा म्हणाला, आता या पोराचं काय खरं नाही गड्या, आयुष्यातून उठला म्हणायचा. पुढे टेकडीवर काय झाले? हरीला काही त्रास झाला का? हे सर्व पाहूयात पुढील कथा भागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ।